इकडं पळायला येणार. ज्या बैलानं मागील दोन वर्ष मोठमोठ्या घाटी बैलांबरोबर मैदानं गाजवली असा राजूलाल शिरवलीकरांचा वेगाचा बादशाह बावऱ्या येतोय डावीकडे पळायला आणि उजवीला त्याच्या जोडीला पळणार आहे. ज्या बैलानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याने आपल्या मालकाचं नाव केलं, मालकासाठी छकड्याला एकटा पळाला असा कुंभारली एक्सप्रेस शंकर येतोय उजवीकडे पळायला. आज या मैदानाचं वैशिष्ट्य आहे, टॉपची जोडी मैदानाचं उद्घाटन करणार आहे. बघूया काय करतो बावऱ्या आणि शंकर. ए शंकर, सुट्टी लागली, जोडी सुटली, मैदानाला सुरुवात झाली. टाळ्यांचा कडकडाट व्हायला पाहिजे. घे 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 शंकर लाद घे, शंकर लाद घे. बघा कसा साज पडतोय बावऱ्या आणि शंकर. जोडीचा ड्रायव्हर स्वतः राजूलाल.